या बाईने आपला वकीलचा प्रसाद चोरला. हर हर गंगे. डॉगी आम्ही घेतलाय रानमेवा.
मीठ टाकून
हे बघा खायला थोड घेतात पोरं खायला.
नाही नाही
आता कसारा घाटात आणि पोरांनी चालू केलाय पत्ता. चॅनल. तरी आज आम्ही निघालेलो आहे केदारनाथला. तरी आता आम्ही तुम्हाला आमचा प्रवासही दाखवतो. ट्रेन कल्याणवरून आहे, तरी आता निघत आहे. आणि केदारनाथ कुठे जायचं आहे, पहिला स्टॉप कुठे?
हरिद्वार.
हरिद्वार. तर भेटूया तुम्हाला, ते बघायला भेटेल. तर बघूया पुढे काय होतंय. आता आम्ही कल्याण स्टेशनला निघालेलो आहे. आमची कल्याणवरून ट्रेन आहे. तरी भेटू आता तुम्हाला. ही गाडी आम्हाला सोडायला चाललेलं आहे. आमचा मित्र सावंत याची कृपा आहे आम्हाला सोडायची. गाडी गाडी जरा पार्किंगला लावली, कारण की गाडी आमची लेट आहे स्टेशनला पोहोचायला. तर आम्ही इथं जरा नाश्ता करून घेतोय. नाश्ता करायला आलेले आहेत आमचे मित्र. तर गाडी लेट झाल्यामुळं तर नाश्ता करून भेटू तुम्हाला. काही पोहोचलेलो आहे आता कल्याण स्टेशनला. तरी बघू शकता एवढी जण आहेत. हे आमचा सामान. आमची जरा लेट झालेली आहे. हो वकील साहेब, कुठे कुठे जाणार आहे आपण?
आपण आता आपली ट्रेन खूप लेट झालेली आहे, दीड तास लेट आहे. तर मुलं थोडी रागावले आहेत माझ्यावर, पण ठीक आहे, चला बघूया आपण आता. आपण आता जाणार डायरेक्ट हरिद्वारला. हरिद्वारला हरिद्वार नंतर आपण निघणार चारधामसाठी, गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ. खूपच अशी चांगली जर्नी आहे आपली. भेटूया पुढे.
फायनली आमची ट्रेन आलेली आहे आता सव्वा दहा वाजता. खूप लेट, दोन तास लेट होती. आता पोरं सर्व चढतील. हे बघा एवढी खूप जण आहेत, साठ जण आहेत एकूण.
आधीचला ट्रेन सुटलेली आहे आणि माझा मित्र चाललेला आहे आता आम्हाला सोडून. आणि आता आम्ही आमची जागा बघतोय, एसी मध्ये घेतलाय. हॅलो गाईज, फायनली आम्ही आता ट्रेन मध्ये बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही. बघा, गाडी चालू झालेली आहे. तरी आता तुम्हाला सर्व प्रवास कसा होणार आहे तेही दाखवू आणि काय खातो पितो, कसा आमचं शेड्यूल आहे तेही दाखवू. तरी भेटूया आता तुम्हाला जेवणाच्या टायमाला आणि काय माझी काय करू आम्ही मस्ती बिस्ती तेही दाखवू.
या बाहेर येऊ काय जाणार नाही.
आता आता ट्रेन कसाऱ्याला थांबली आहे, जरा इंजन चेंज करते. आणि आम्ही घेतलाय रानमेवा, हे बघा खायला.
या करा ते मीठ टाकून आणलं का? कोण आणली रे? हे गाडी नाही एकच आहे.
नुसती झोड घेतात पोरं खायला.
नाही नाही हे
आता कसारा घाटात आणि पोरांनी चालू केलाय पत्ता. आणि वकील घाबरतायला पुढच्या वर्षी करायचा लगीन, तो बोलतो मी दाखवत नाही. गाईज आताच आम्ही जेवायला घेतलेलं आहे, नाशिकला पोचलोय. मस्त हळूहळू चालू आहे आणि खूप सारा असं जेवण आहे. Soya chilli rice, pulao rice, paneer chilli.
Paneer chilli
पोरावी घेतले जेवायला. आता भेटू तुम्हाला काय होतं पुढं बघायला. पत्ता बित्ता खेळून झालाय पोरांचा, तर आता भेटू. दुपारी दोन वाजता जेवून बिवून झोपलेलो बघितलं असेल तुम्ही. आणि आता संध्याकाळी वाजल्या चार का पाच माहित नाही किती वाजले ना, चार. आणि वापस वापस पोरावी घेतलेली ब्रेड व जोड, ब्रेड जाम.
भुसावल सुटला, भुसावल भुसावल सुटला.
कुठे गेला रे ब्रेड आणि जाम?
नाही.
वरती दोघ जण झोपल्यात, एक वकील आणि एक अतिश. चिकलू उठ, चिकलू. हा चिकलू उठला, चिकलू उठ. हे आता कुठं पोचले आपण? भुसावळ. मी यांच्या सीटवर झोपायला चाललोय, तिकडे जरा आवाज होतो म्हणून. तरी भेटूया तुम्हाला आता तिकडे, तिकडे विश्रांती करतो. दोन सीट आहेत आणि आम्ही बघितला ब्रेड पाव खायला, जरा नाश्ता केला. वापस संध्याकाळी सहा वाजता झोपायला घेतलाय यांची सीटवर. तर भेटूया आता तुम्हाला, पहिले झोपतो नंतर भेटू.
पुढे गेलेली
Good night.
मी बोललो
रात्रीचे वाजल्यात आठ. आणि आम्ही तिकडे झोपलेलो त्या सीटवर, बघितलं असेल. आणि आता आमचं चालू आहे अजून ट्रॅव्हलिंग. तरी आता आम्ही जेवायला घेणार आहे, तर जेवू आणि नंतर बघू काय उतरायचं आहे का कुठे. बघू एकदा पूर्ण काळोख झालेला आहे, ते दिसत नाही. तर आता विषय येतो. आता आम्ही जेवायला वापस रात्रीचं.
उद्या जाम कशात लावणार?
गुड मॉर्निंग गाईज, आताच उठलोय. सकाळी बघितलं असेल तुम्ही, साडेआठची ट्रेन होती तर ती सव्वा आठची होती, ती साडे दहाला आली, लेट झाली. आणि आता आम्ही सकाळी सहा सात किती वाजता पोहोचलो दिल्लीला?
साडेचारला दिल्लीला पोहोचलो.
साडेचारला दिल्लीला होता. आता कुठे हो?
दिल्लीच्या पुढे थोडस दिल्लीला जाऊ.
दिल्लीचे हं? तर आता सक- सकाळी साडेसात वाजता जरा उठलो, तर फ्रेश बिश हो. आणि पोरं जरा आपली सगळं सेटअपला झोपायचे, अजून झोपले उठले नाही, बाकी आहेत. एपी शेट तिकडे आहे, अजून खाली वकील आहे, ह्यो तो वकील. आणि पोरं येऊन रस- जरा किचन मध्ये आलतो पाणी गरम करायला. बघा किचन, गरम पाणी प्यायला लागेल आता. उठलोय सकाळ सकाळी. ट्रेन चालू आहे आपली मस्त.
पाणी आहे
मॉर्निंग बघा पोरांची कशी झोपूनच. तडांग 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 तडांग. टॉपला आम्ही दोघं होतो, यो आणि मी या टॉपवर. पोरं आता चाय पियायला घेतले, कॉफी बिफी.
पाणी याला कमी टाकायला सांग.
बना रे शक्कर एक ब्लैक कॉफी हो ना, उसमें शक्कर थोड़ा भी नहीं चाहिए.
बस बस, पाणी कमी कमी टाकायला सांग. एकदम हार्ड बरं.
एक ब्लॅक कॉफी बना, शक्कर शक्कर नको ना तुला?
कडवाई रहते हो माझ्या ब्लॅक कॉफी तुला कडू लागेल ना थोडी बाई.
शक्कर नहीं चाहिए अंकल.
त्याची भारी असेल ती.
आता तुम्हाला भूक लागली, सगळ्या एक नंबरच लागेल.
तुझे पोटात नाही दुखत ना, थांब, तुझ्या डोक्यात दुखल्यावर तुला पण भूक लागेल.
असं तुमचे कोरा चहा दिली तुम्हाला तो आणि एक नंबर करता.
हा ब्लॉग मध्ये टाक, चहा पितो.
चिकलू उठला, चिकलू चिकलू उठला. पोहोचणार आहे थोडा हरिद्वारला आणि जरा गाडी क्रॉसिंगला थांबली आहे. सर्व इकडे फोटोशूट चालू आहे आणि इथे आमच्या काम्या रील्स बनवतोय बघा. आता आम्ही पण रील्स बनवणार आहे आणि हरिद्वारला उतरल्यावर आता भेटू तुम्हाला डायरेक्ट.
इथूनच घेऊ ना पहिले अशी ना मग अशी
फायनली हरिद्वार आलेला आहे. इथे आमचा स्टॉप आहे, इथून त्याच्यानंतर काय होणार आहे ते दाखवतो. आता आमची पॅकिंग करतात पोरं. बघा बागीवाले भो महादेव. हरिद्वार स्टेशनला पोहोचलेलं, कल्याणवरून पकडलेली ट्रेन हरिद्वार. आणि आता चाललोय आम्ही हॉटेलवर. त्याच्यानंतर काय होईल ते तुम्हाला सांगतो. एवढी फुल क्राऊड आहे, चोपन्न जण आहेत आम्ही. बघूया तरी आता पुढे. इकडे भेटतात सर्व रिक्षा विक्षा जायला. हॉटेल आहे, कुठलं हॉटेल? आमचा बसंती हॉटेल आहे, त्या हॉटेल जाऊ जाणार आहे. आणि खूप सुंदर असा स्टेशन आहे हा. या दिशेला चाललोय आता आम्ही रिक्षा पकडायला. बघू आता रिक्षात बसतो. बसलोय आता आम्ही ऑटोत हरिद्वार स्टेशन वरून. हा हो गया, चलो.
डॉगी बोले भू,
डॉगी बोले भू बोलत. चला मग आता हॉटेलला भेटू डायरेक्ट.
आपली माणसं चला चल गया.
भू ओय! आलेलो हॉटेलला, बसंती तेव्हाच हॉटेल आपला, त्या दुकानाच्या बाजूला असा. तर हॉटेलमध्ये जातो आणि भेटतो तुम्हाला. सर्व सामान मिळून उतरतो. भेटलेले आम्हाला आता रूम. मस्त असा रूम आहे, थ्री मेंबर्स. आणि आता आम्ही आलोय जेवायला, आता जेवून घेतो. दाखव रे काय रेसिपी. यो काढ रे भाजी, मिक्स भाजी, दाल आणि तो स्टीम राईस दाखव. स्टीम राईस, स्टीम राईस. आणि तिकडे कुक आहेत, जिरा राईस. आता जेवून घेतो आणि भेटूया.
हॉटेलमध्ये होतो आणि आता आम्ही विश्रांती केली. बारा साडेबारा वाजता पोचलेलो इथे आणि एक वाजता इथे जरा जेवलो बिवलो बघितलं असेल. आणि आता या हॉटेलमधून चालू आहे आपली गाडी आहे, जरा गंगेवर चालू आहे, गंगा स्नानच्या इकडे. आणि आरती पण आहे, गंगा आरती, ती पण बघायची आहे. आपल्या हॉटेलपासून गंगा दोन दोन किलोमीटर आहे, दोन किलोमीटर आहे. तरी आता आपण तिकडेच चालू आहे. इकडे समोर तिकडून लेफ्ट मारला तर राईट, आणि आता सीधा आपण भेटू तुम्हाला गंगा स्नानच्या इकडे. पहिला कोणतं मंदिर के इधर जाने का है ना? मानसा मनसा देवी. ते उतरलो समोर, दोन किलोमीटर होता तिकडून. आणि आता इकडे रोपवे, रोपवे मधून जायचं आपल्याला. समोर असा रोपवे मधून खाली. आता समोरून आलो, तुम्ही बघितलं असं उतरलो खाली, समोर इथे रोपवे आहे आणि इकडून तिकीट काढायचं. पहिले आम्ही तिकीट काढतो, त्यानंतर रोपवेला जातो. तो पोराने डिसिजन घेतला पायीच जायचा. रोपवे बघा, कारण की इथे वेटिंग आहे, आमच्याकडे टाइम नाही. आणि त्या रोपवेच्या बाजूनेच या समोरून असा उलट रस्ता होता यायला, चालतच या. बघू आता किती टाइम लागतो वरती जायला. हा गेट आहे मानसा देवी, इथून आता असं चढायचा, ते बघा चढतात पोरं, तसा असा असा वरती असा जायचा. भेटू आता वरती. तर इकडून इथून समोरून चढत चढत आलो. आता खाय प्यायला पण असं असं सोडा शॉप आहे, पाणी बिनी केळं बिलं, तर थोडाच बाकी आहे. वरती चाललोय आता, इकडून समोरून असं जायचं आहे. तर भेटू पुढे. हा असा मंदिर आहे हो, इकडे जायचं आहे आपल्याला समोर असा मंदिराच्या इकडून दर्शनाला. हा बघा दर्शन. फायनली पोचलो. काय तिथे तिकीट बिकीट काढू नका रोपवेचा, जास्तीत जास्त अर्धा तास लागतो. तेडे बनवतात हजार पंधराशे सांगतात, वेटिंग आहे, हे आहे ते आहे. हा हे बघा इथे गेट आलो पण आता दर्शन घेतो, पुढे बघू चला. जय मानसा देवी,
जय हो मानसा मैया,
जय हो मानसा मैया. दर्शन घेतलं समोर, झालो काय दोन मिनिटात दर्शन. इथून दर्शन घेऊन आलो समोरून आणि इथे लगे वापस चामुंडा माता दर्शन, ते दर्शन घेतो आम्ही. याच मंदिरात खूप सारे मंदिर आहेत, हेही आहे.
वैष्णोदेवी मा ते दर्शन घेतो. इथे समोर दर्शन घेतलं आणि इथे आम्ही आम्ही चपल्या ठेवलेल्या आणि सामान घेतलेलं, तिथे चपला ठेवलेल्या, त्या घेऊन निघतोय खाली. काही टाइम लागत नाही. आता समोरून बाहेर जाऊ, चालत यायचं कोणी पण, रोपवेने येऊ नका. या बाईने आपला वकीलचा प्रसाद चोरला, तो वकीलचा तो चुचू करतोय. खालती उतरताना प्रसाद घेतलेला. तर आता उतरू खाली आणि भेटू तुम्हाला पुढं. इथून आलो, रोपवेचा रस्ता तुम्ही बघितला, रोपवेच्या इथं थांबलेलो, तिकडूनच म्हणजे उतरलो तिकडूनच असा रस्ता आहे गंगाजीकडे जायला. तिकडे आता समोर दहा मिनिटात आहे, तरी भेटू आता तुम्हाला पुढे. गंगा स्नान करताना खूप असा मोठा मार्केट लागतो जाताना, सर्व प्रकारचे वस्तू, कपडे ए टू झेड, खायचे पण वस्तू आहेत आणि सर्व वस्तू ए टू झेड, कपडे. समोरून आलो असा डायरेक्ट, हे बघा गंगा स्नान तिथेच होतो. आणि महाआरती पण होणार आहे गंगेची, ती पण बघणार आहे. तरी बघू आता कुठे फिरायचं आहे. समोरून आलो खालून त्या ब्रिजवर, शिलाजीत पण विकायला आहे, केशर आहे, शिलाजीत सौ रुपयामध्ये, शंभर रुपयात, केसर पण आहे, एवढी सर्व असं विकायला आहेत वस्तू. इथे आता आंघोळ करतो गंगा स्नान, बघूया आपण आता. समोर आंघोळ केली इकडे, तर निघालो आम्ही गंगा आरतीकडे. ती समोरच आहे इकडे गंगा आरती, त्या ब्रिजच्या इकडे. तरी भेटू आता तुम भो इकडे. भोले बाबा समोर, भोले बाबा आहे ना तिकडे. त्या गाई घाटाच्या इकडून समोरूनच हा मंदिर आहे, मुख्य मंदिर, नवग्रह मंदिर मंदिर तिकडे गंगा आरती होते बघा. गंगा आरतीला फुल क्राऊड आहे. तिथे गंगा मंदिर पण आहे तो बघा. इकडून पण रस्ता आहे समोरून यायला. आम्ही इकडून खालून आलो गंगा स्नान करून. हे आता चाललो बघतोय कुठून समोर, तिथून चान्स नाही समोर जायला, बघू तरी भेटला. इथे कोबरा कमांडो पण आहेत लक्ष ठेवायला. आणि पूर्ण घाटावर चालू आहे आरती. आणि ज्या स्क्रीनवर आहेत ते साधू करतील आरती. भेटली जागा आम्हाला आरती बघायला. समोर चालू आहे बघा, पूर्ण घाट आहे आणि पूर्ण क्राऊड.
संध्याकाळी सात वाजता होते ही आरती इथे. तर याची हर हर गंगे हर हर गंगे जय मोरया. ही आरती केल्यानंतर चार धाम करतात हरिद्वारची, त्याच्यानंतर चारी धाम करतात. ती तशी माहिती सांगतात, तुम्हाला ट्रान्सलेशन करून सांगतो मी. पहिली ही आरती करावी लागते, त्यानंतर चार धाम करायचे असतात. तरी भेटूया त्या समोर. तिकडे आम्ही गंगा आरती ब- करून आलो, आता काळोख व्हायला लागला, तर चाललो आम्ही आमच्या रूमवर. जरा इथे फोटो काढतात थोडं, हे बघा. आणि समोर इकडे आमचा रूम आहे, त्या दिशेला जाणार आहे. तो ब्रिज समजला ना, तिकडून आतमध्ये खायला तर एक नंबर येते क्लास या मार्केटमध्ये. फालुदा बघा क्लास. तर चाललोय आम्ही रूमवर. रूमवर आता काय आहे बघू. हॉटेलला जायला सवारी घेतली आम्ही. हो, इझी इझी.
चांगला व्यक्तिमत्व.
काळोख झालाय आता, रात्रीचे वाजल्यात आठ. या दि- आजच्या दिवसात आम्ही तीन चार स्पॉट बघितले, ते बघायला भेटतील तुम्हाला. ते भाईनी पॅन्डल सोडून आता धक्क्यावरले, भाई थकला. रूम घेतलेला आम्ही, बघितला असेल तुम्ही. तर जेवायला चाललोय खाली, चला जाऊ. लिफ्ट येणार आहे, जाऊन दे, चल जाऊन दे, जाऊ आणि आता झोपू डायरेक्ट आपण. चल उतर चल. आजचे वेटर बघा आपले, चांगला वाले वेटरच बोलायला लागेल तुम्ही, वेटर शिरा तुम्हाला नाही. रात्रीचं जेवण. गुड नाईट गाईज, आता झोपतोय आम्ही. काय दिसणार नाही तुम्हाला, लाईट बंद केलेली आहे. तरी आता ह्यो फर्स्ट पार्ट आहे, अजून असे पार्ट येत राहतील, तर तुम्ही बघत राहा. तर उद्या नव्याने एक ब्लॉग येईल, तोही तुम्ही नेक्स्ट पार्टमध्ये बघू शकता. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा.